मोरोपंतांची आर्या आहे. मोरोपंत म्हणाले, उपवर कन्या होता पितयाच्या काळजास कातरते, कातर सासर सागर जाय कशी पार हे चिका. का म्हणजे कशी तरते. मुलगी ही बापाच्या नाकाचा शेंडा असते, लक्षात घ्या. तो बोलला जरी नाही, खूप काळजीपूर्वक ऐका. भारतीय संतांची, भारतीय संस्कृतीची आपल्या प्राकृतिक नैसर्गिक नात्यांकडे बघण्याची सुद्धा एक खास दृष्टी आहे. ही एकदा दृष्टी समजून घ्या आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना शिकवा, म्हणजे त्यांच्या हातून कधी काही वाईट घडणार नाही. मुलगी काही बोलली नाही तरी मुलीचं प्रेम बापावर असतं, आणि बाप काही बोलला नाही तरी बापाचं प्रेम, कारण या जगामध्ये निस्पृह नातं जे आहे ते वडील आणि मुलगी यांचंच आहे. आई आणि मुलगा नात्यात थोडा तरी स्वार्थ आहे की मला नाही विचारलं तरी चालेल, म्हणजे विचारायचं असतं. कारण कन्याधन परक्याचे. आणि ज्या दिवशी मुलगी घरातून बाहेर निघते ना, त्या दिवशी रडला जरी नाही तरी त्याचं अंतःकरण ओक्साबोक्शी रडत असतं, लक्षात घ्या. कशा करता मी एवढं बोललो? एवढ्या करता बोललो की मी भागवतातून एक महत्त्वाचा निरोप देण्याचा प्रयत्न करतो, जो संस्कृतीचा निरोप आहे, माझा नव्हे. की मुलींनो, आपल्या वडिलांना कधी खाली बघावं लागेल असं वागू नका, बरं का. हे कुठला सिरियलवाला शिकवणार नाही. प्रेम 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 या अगदी गैरसमजात आम्हाला टाकून देतात. हा आज 100तल्या 10 मुली परकीय मुलांबरोबर पळून जातात आणि पुन्हा जे हिंदू नाहीत त्यांच्याबरोबर पळून जात आहेत. सावध व्हायला पाहिजे की नाही संस्कृती जपायला सांगा.